6 अनকরমান্ত বামা মা अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे कारण लोकसभेमध्ये जाऊन काय प्रश्न मांडता येईल याचा अनुभव भरपूर आलेला आहे इथे खूप अडचणी आहेत परभणी जिल्ह्याच्या जिल्हास्तरीय अडचणीत ज्या वेगवेगळ्या योजना केंद्र शासनाच्या येतात त्या इथे बरोबर इम्प्लिमेंट पण होत नाहीये असा अनुभव आहे माझा स्वतःचा अमेरिकेचं शिक्षण आहे उद्योग क्षेत्रातला हो मोठा अनुभव आहे पंधरा वर्षांचा आणि त्यानंतर मग आता सामाजिक कार्यामध्ये अनेक समाजाच्या वेगवेगळ्या युवकांच्या अडचणी महिलांच्या अडचणी लहान मुलांच्या अडचणी या सगळ्या दूर करण्याची इच्छा आहे त्यासाठी केंद्राचे जे कायदे बनतात त्यात सहभागी होण्याची इच्छा आहे म्हणून नामनिर्देशनपत्र भरण्यासाठी आज इथे आम्ही सर्व आलो होतो आणि परभणीकरांनी स सेवेची संधी द्यावी अशी एक इच्छा आहे भूमिपुत्रांचा लढा आहे सर आपण मराठा आरक्षणमध्ये खूप खूप परिश्रम घेतले आता तर तुम्हाला परभणी जिल्ह्यातून म मराठा महासंघ आणि मराठा आरक्षण यांचा तुम्हाला सहकार्य राहील नक्कीच राहील कारण मराठा आरक्षण एक फार ज्वलंत चाळीस वर्ष जुना प्रश्न आहे तो जो आमचे नेते मनोजदादांच्या माध्यमातून बराचसा निकाली निघाला आहे पण त्याला जे काही शेवटच्या टप्पे त्याचे गाठावे लागतील त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे मी कार्यच केलेलं असल्यामुळं लोकांचाही युवकांचाही या आंदोलकांचाही माझ्यावर खूप दृढ विश्वास आहे जुन्या अनुभवांनंतर तो तो जास्तीच दृढ झालेला आहे मी कटिबद्ध आहे त्यांना बॉन्ड देणार हे सगळं करणार शब्द तर दिलेलाच आहे आणि या व्यतिरिक्त जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत हा तर एक मेन प्रश्न आहेच आहे पण धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न आहे युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे उद्योगधंदे वाढण्याचा प्रश्न आहे इथे धुळीचं साम्राज्य आहे स्वच्छता कुठल्याच शहरामध्ये नाही गावामध्ये नाही तांड्यावर सुद्धा नाही असे अनेक आरोग्यावर परिणाम करणारे मानसिक स्वास्थ्यावर परिणाम करणारे अनेक मोठे मोठे प्रश्न सोडवण्याची इच्छा आहे त्याकरता लोकसभेत जाऊन हे सगळ्यात लक्ष घाले सर आपण अमेरिकेमध्ये शिक्षण घेतलंय आणि आता परभणी लोकसभेत आले तुम्हाला काय वाटतंय आता तिथल्या काही भौतिक सुविधा खूप चांगल्या आहेत त्या स्वरूपाचं बनावं असं प्रत्येकाची इच्छा असते पण तिथल्या बाकी अडचणी तिथे राहून समजल्याच होत्या की आर्थिक तिथली अर्थव्यवस्था ही बँकरप्ट आहे त्याला दिवाळखोर देश असं म्हणतात दिवाळखोर शासन आणि सामाजिक व्यवस्था पण खूप आहे त्यामुळे असं काय आपल्या देशात होऊ देणार नाही ही दृढ विचारसरणी होती छत्रपती शिवरायांचा विचारांचा प्रभाव आहे आणि अशा महापुरुषांच्या विचारावर चालत एक चांगलं परभणी आदर्श परभणी आपल्या संस्कृतीला हजारो वर्षांच्या संस्कृतीला शोभेल असं परभणी उभं राहण्यामध्ये उभं करण्यामध्ये एक सिंहाचा वाटा मिळावा मिळण्यासाठी हे प्रयत्न म्हणून मी या लोकसभेच्या संधीकडे बघतो लो। थँक्यू